पंढरपूरच्या वारीचा इतिहास आणि परंपरा. आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येकाला ओढ लागते ती सर्वांच्या लाडक्या विठुरायाला भेटण्याची, म्हणजेच पंढरीच्या वारीची. ज्ञानबा तुकारामचा गजर करत लाखोंच्या संख्येने कित्येक किलोमीटरचा रस्ता पायी तुडवत आपल्या माऊलीच्या दर्शनासाठी वारकरी जातात. पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आणि त्याची वारी म्हणजे निस्सीम भक्तीचं प्रतीक. हरिनामाच्या गजरात मोठ्या उत्साहाने आपल्या भोळ्या विठ्ठलाचा सण उभा महाराष्ट्र मोठ्या कौतुकाने पाहत असतो. हजारो वर्षांपासून ही वारी अविरत सुरू आहे आणि यापुढेही राहील. पण या वारीचा इतिहास काय, तिचे महत्त्व आज आपण पाहू. दरवर्षी लाखो वारकरी वारीच्या माध्यमातून पंढरपूरला भेट देतात. हे वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी चालत पंढरपूरला जातात, त्याला वारी म्हणतात. महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू झालेली वारी पंढरपूरला जाऊन थांबते. या वारकऱ्यांच्या समूहाला दिंडी असे म्हटले जाते. हे वारकरी वारीत चालत असताना विठ्ठलाचे अभंग, भक्तिगीते गात वारीचा आनंद घेतात. आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशी दोन वेळा वारी निघते. वारीची परंपरा सुमारे 800 वर्षांपेक्षा जुनी असल्याचे कळते. उल्लेखानुसार संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील विठ्ठलपंत हे सुद्धा वारीला जात असत. म्हणजे वारीची परंपरा त्याहूनही जुनी असल्याचे समजते. पूर्वीच्या काळी वाहतुकीची साधने उपलब्ध नसल्यामुळे पायी वारीची परंपरा सुरू झाली आणि ती रुजली देखील. आजही वारकरी पायी वारीला जास्त प्राधान्य देत असल्याचे दिसून येते. वर्षभरात चैत्र यात्रा, आषाढी यात्रा, कार्तिकी यात्रा आणि माघी यात्रा असे चार वेळेला वारकरी विठ्ठलाच्या भेटीला जातात. महाराष्ट्रातील हजारो दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. यामध्ये संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या दिंडीचाही समावेश असतो. आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी या सर्व दिंड्या एकमेकांना भेटतात आणि मग संध्याकाळी सर्व वारकरी आपापल्या दिंडीसह हळूहळू पंढरपूरला निघतात. पंढरपूरला पोहोचून चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करून प्रदक्षिणा पूर्ण करण्याची परंपरा पूर्ण करतात. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीची मिरवणूक निघते. आणि मग आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेऊन हे वारकरी पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतात. धन्यवाद.